नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमच्यासाठी नेहमी काही सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येत आहे. आजची आपली रेसिपी बघून तुमच्या तोंडात नक्की पाणी आलं असेल. चला, आजची आपली रेसिपी आहे भेंडी मसाला. तो कसा बनवायचा मी तुम्हाला सांगते. इथं मी भेंडी घेतलेली आहे, तिला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेली आहे. आता ही कशी कट करायची मी तुम्हाला सांगते. मग आपल्याला भेंडीचे दोघं साईड कट करून घ्यायचे आणि मधोमध चीर टाकायची आपल्याला. बघा, मधोमध 2 तुकडे करून घ्यायचे आपल्याला. मोठी भेंडी असेल तर 3 तुकडे करून घ्या तुम्ही, लहान असेल तर 2 तुकडे करू शकता. बघा, दुसरी भेंडी चिरून दाखवते मी तुम्हाला. मध्ये चीर टाकल्याने आपला मसालाही मध्ये जातो आणि कीड लागलेली आहे की नाही आपल्याला तेही दिसतं, भेंडी चांगली आहे की नाही. इथं मी सर्व भेंडी कट करून घेतलेल्या आहेत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर माझ्या रेसिपी बघायला मिळतील तुम्हाला. बघा, मी आता या भेंडीमध्ये अर्धा चमचे इतकं मीठ टाकलेलं आहे, त्याच्याने भेंडी चांगली टेस्ट देते. आणि हळद टाकलेलं आहे अर्धा चमचे इतकी. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. हळद मीठ टाकल्याने भेंडी अशी नरम नाही होते, एकदम कुरकुरीत होते, म्हणून हळद मीठ टाकायचे आहे. आणि हिला आपण थोडंसं 10 मिनटं रेस्टला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण आपलं व्हेजिटेबल कापून घेऊ. इथं मी व्हेजिटेबलमध्ये एक कांदा घेतलेला आहे, मोठा टोमॅटो आहे, मी अगोदरच चिरून घेतलेला आहे यांना बारीक. मी अद्रक आणि लसूण हे क्रश करून घेतलेलं आहे मॅशरमध्ये, ट्विस्टर आहे माझं. आता बघा, मी इथं एक कढाई घेतलेली आहे, कढाईमध्ये मी तेल टाकते. तेल इथं बऱ्यापैकी घ्यायचे, कारण की आपल्याला भेंडी ही फ्राय करायची आहे. 4 ते 5 पळ्या मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमची भेंडी केवढी घेतोय तुम्ही त्या हिशोबाने तेल घेऊ शकता. तुम्हाला नसेल फ्राय करायची तुम्ही शेलो फ्राय करू शकता. मी इथं थोडंसं बरं तेल घेऊन थोडंसं फ्राय चांगल्या प्रकारे करते. भेंडी फ्राय केल्याने ती चिकट होत नाही आणि ती नरमही होत नाही. बघा, आपल्याला तिला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचे आहे, जास्त जाळायची नाही आहे. बघा, अशा प्रकारे मी तिला फ्राय करून घेतलेली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायची आहे भेंडी. तर आपण आपली भेंडी काढून घेऊ, सर्व भेंडी इथं काढून घेऊ आपण. बघा, तुम्ही जेव्हा भेंडीला हळद मीठ लावता तेव्हा निंबू टाकूनही ठेवू शकता. तर मी ते तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मी जिरं टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यात चिरलेले कांदे टाकते.
तुम्ही कांद्यांना जर क्रश करण्याचे असेल क्रश करूनही टाकू शकता किंवा किसूनही टाकू शकता. मी इथं कांदे चिरून घेतलेले बारीक, चांगले परतून घेते मी बघा त्यांचा कलर बदलेपर्यंत. याच्यात आपल्याला आपले मसाले टाकायचे आहेत. इथं मसाल्यांमध्ये मी हळद टाकते आहे, कारण हळद ही थोडीशी टाकायची आहे, कारण आपण अगोदरच्या भेंडीमध्ये हळद टाकलेली म्हणून कमी टाकायची आहे. इथं मी 2.5 चमचे चटणी घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा इतकं मी गरम मसाला घेतलेला आहे. मसाल्यांना चांगलं तळून घ्यायचे आहे आपल्याला. मसाले आपले चांगले तळले गेलेले आहे. आता याच्यात आपल्याला टमाटर टाकायचे आहे. टोमॅटो मी मसाले तळल्यावरच टाकते. अगोदर टमाटे पाणी सोडतं म्हणून आपले मसाले चांगले तळले जात नाही, म्हणून मी नंतरच टमाटे टाकते, जेणेकरून टमाटरही लवकर सॉफ्ट होतो. आता टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लक्षात राहू द्यायचं, आपण आधी भेंडीमध्येही मीठ घातलेलं आहे म्हणून त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे चवीनुसार. इथे मी चमच्याच्या साहित्याने सर्व मॅश करून घेते. टमाटर हे आपले सॉफ्ट झालेले आहेत मस्तपैकी. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता. इथे मी क्रश केलेला अद्रक लसूणची पेस्ट टाकते, तुम्ही मिक्सरमध्येही दळून टाकू शकता. सर्व परतून घेऊ आपण. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा, किंवा तुम्हाला नवनवीन रेसिपी कुठल्या बनवून घ्यायच्या माझ्याकडनं तेही सांगू शकता तुम्ही. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडता की नाही आवडता हे नक्की मला कमेंट करून सांगा. बघा मी इथं आपली साय घेतलेली, फ्रेश साय घेतली आणि त्याच्यात थोडं दूध घातलेलं आहे. मी अर्धी वाटी इतकं साय आणि दूध घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी दहीचाही वापर करू शकता. मी इथं सिक्रेट टिप्स देणार आहेत तुम्हाला याच्या पुढे. काय टाकल्याने अजून टेस्ट येतो या भाजीला. बघा किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता याच्यात अर्धा चमचा इतकी साखर टाकलेली आहे. अजून थोडं टेस्ट वाढवण्यासाठी मी इथं 1 मोठा चमचा इतकं टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर आपली ग्रेव्ही किती छान तयार झालेली आहे. याला थोडं 5 मिनिट आपण झाकून घेऊ. बघा किती छान तरी आलेली. मसाल्याला कधीही आपल्याला तेल सुटेपर्यंत तळायचं आहे, जेणेकरून आपला मसाला छान तळला जातो आणि आपल्याला नाही कळतं आपला मसाला तळला गेला. कधी मसाला तेल सुटेपर्यंतही तळायचा आहे आपल्याला, म्हणजे आपले मसाले कच्चे राहत नाही किंवा आपले कांदे वगैरे टाकलेले ते कच्चे राहत नाही. आता ज्या वाटीत मी दूध आणि मलाई घेतली होती, साय घेतलेली होती, त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं मी पाणी टाकते. आपल्याला यापेक्षा जास्त पाणी नाही टाकायचे आहे. बघा किती पाणी टाकलेलं आहे. आता याला थोडं उकड येऊ द्यायची आहे. छान अशी उकड आली आहे आणि आपली तरी आलेली भाजीला. आता सिक्रेट टिप्स म्हणजे बघा मी इथं शेंगदाण्याचे कूट घेतलेलं आहे. मी इथं थोडं जाड मोठं असं शेंगदाण्याचे 2 चमचे एवढं कूट घेतलेलं आहे, जेणेकरून आपली भाजीची टेस्ट अजून छान होते, एकदम चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला शेंगदाण्याचे कूट नसेल घालायचे तर तुम्ही कांदा तळण्याआधी त्याच्यात 1 चमचा एवढं बेसन पीठ भाजून घेऊ शकता. आता याच्यात आपल्याला आपली तळलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी पाणी उकळल्यानंतर तेव्हा टाकायची आहे. शेवटी शेवटी टाकायची आपल्याला भेंडी, आधी नाही टाकायची, नाही तर क्रंची असते ती, ते जास्त सॉफ्ट होऊन जाईल ती भेंडी. बघा इथं 2-3 मिनटं मी भेंडीला झाकून ठेवते. बघा तयार आहे आपली भेंडी मसाला. बघा किती छान दिसते. आता याच्यात शेवटचं म्हणजे आपल्याला टाकायचं आहे किचन किंग मसाला. इथं मी 1 चमचा एवढा किचन किंग मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तुम्ही मॅगी मसालाही टाकू शकता, छोले मसाला असेल तोही टाकू शकता तुम्ही. बघ किती छान असं स्ट्रक्चर द्यायचे आपल्याला. कोथिंबीर टाकायची आहे. झाली आपली भाजी तयार. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची. कोथिंबीर टाकून हलवून घेऊ थोडंसं. झाली आहे बघा, तयार आहे आपला भेंडी मसाला. बघा बघायला किती छान दिसतोय बघा, कलरही छान आलेला आहे, तरीही छान आलेली आहे. दिसतोय की नाही हॉटेलसारखी आपली भेंडी मसाला. बघा तुम्ही भेंडी मसाला नानसोबत, तंदुरीसोबत, पोळीसोबत, फुलकेसोबतही खाऊ शकता.